तर नमस्कार मंडळी, कशा आहेत? एकदम मजेत मजेत राहा. suniljoshi गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, आज आहे काय आहे माहीत असेल प्रत्येकाला की आज आहे खंडेरायाचा लग्न. तर आपल्या भांडे कुलदैवत या ठिकाणी आपल्याला ते साजरं करणार आहेत, तर ते दाखवणार आहे तुम्हाला. तत्पूर्वी बघा मंदिरात काय केलं. तर हे बघा, मंदिराचे मांडणं मांडून झालेले. इथं घेतात कांदा कापायला. ही संध्याकाळची सोय आहे. बाकी दाखवतो अजून काय काय करायला लागणार आहे आज. आज लग्न आहे ना, हे काय तू बनवीत ठेवलाय का? तू बनवीत घेतला, इकडे दाल उकळले. बाकी दाखवतो अजून काय आहे. पण आता तूप ठेवलाय म्हणजे मला इथल्या पलाचे बारी झाली, आता वास घ्यावा ना. तर मित्रांनो चाललो हे म्हणणं मी समोसा आणायचे आणि चाफ्याचा फुलांना अंतरपाट लगीन लावायचे ना. झालं वराडी तयार. यमनी घेतलाय दिवा लावायचा. यमनी दिवा लावायचा घेतला. वर्ष झाला शिजवाचा घातलाय, एक वर्ष झाला.
वर्ष नाही, आताच घेतलाय.
हा? आता आलीस का नाही? का राहुल
त्या बाई एवढी लाटली.
भाकरी पण झाली. इकडे काय
भाजी.
वांग्याचा भरीत.
फक्त मला भंडारा द्या, मी भंडारा लावतो ना.
ॲडव्हान्स दिला का? ॲडव्हान्स दिला काय? तो बँजोला आता लागतील ना लागणार. सुपारी कमी आहे त्यांची, सुपारी कमी आहे.
5 रुपये दिले ना.
5 हजार होतील का रे?
सुपारी किती आहे?
सुपारी किती आहे? लगेच केलं ना लग्नाला?
किती रे? 12,000.
दात आहेत का देऊ? आरतीचा असेल ना?
आरती झाल्यानंतर एक गाणे.
कोणता गाणी? असं असं म्हणजे कोणता टाईपच असेल ना? चाल कशी?
आवाज नाही आम्हाला दादा, असं काय सांगतो तुला? चाल सेम आहे बघ. हो काय?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखा मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो भुजं विनायक मडा चिंतामणि देऊळ लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदा विघ्नेहरं ओजरं ग्रामेण जनसंस्थितो गणपती या सदा मंगलं शुभमंगल सावधान. वधूवराभ्यां शुभवान ददातो शुभलग्न. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तु देव विद्याबलं दैव बलं तु देव लक्ष्मीपदे ते हृदया स्मरामि शुभलग्न. स्वामी गिरीशं कज्जलं सिंधुपात्रे सुरतर्वर शाखा लेखने पत्रमवर्मी लिखते अधिगृहीत्वा शारदा सर्वकालं तदपत गुणानां मीश पारण्याती शुभलग्न. उशीर बहुत झाला जाव सेवानाथ तिळई धरून कोगे हे दाता मनांत जनन चरण कन्या वंदुनी दूर जाई फिरणे फिरणे पायी नेत्र लावून आई शुभलग्न. दोन्ही वधूवरांनी आपला ते इष्टदेवताचे, कुलदेवताचे, ग्रामदेवताचे, लक्ष्मी नारायणाचे चित्ते चिंतन करू शुभलग्न. लग्नी नवग्रह सुप्रसन्न शुभलग्न. उमा महेश्वर चिंतन शुभलग्न. दोन्ही वधूवरे पुत्रलाभ शुभलग्न. हाती संधिदा शुभलग्न. हाती समीप शुभलग्न. जय होरयम ताशे वाजंत्री जय घंटा शब्द प्रमाण शुभलग्न.
झाला 11 वाजून 6 मिनिटांनी लगीन लावून झाला. आता जेवणाची व्यवस्था नंतर आहे, आता नाही, थोड्या वेळात आहे, दाखवतो ते पण.
हा, ठेव समोर ठेव, पुढे ठेव, पुढे ठेव.
गणपती बाप्पा येळकोट येळकोट, आनंदाचा.
तर काय करा पहिले, थोड्याचा नाही आरती करा पहिले, नैवेद्य पाणी फिरवा, नंतर मग आरती करा. फिरवला मग एक थाल्यात.
ए शेंबडे, ए बाप्पा कर, बाप्पा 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 कर, माझी नको बघू आता मी. हा चला.
प्रसाद एक रे प्रसाद दे.
अक्का दे अर्धा.
चालेल रे, अर्धा अख्खा सगळा चालेल, आम्ही काही नाही बोलत नाही. समोस्यावाला विकी आणि अन्नदाते कुठे गेले?
तुम्हाला पण घ्या.
एका एक फ्री नाही काय? एक एकच आहे काय?
प्रसाद येतो.
हो प्रसाद समोसा आहेत ती.
प्रसाद म्हणून
काय या समोसा आहेत ना, मग तो प्रसाद आहे. प्रसाद झाला वाटून हा समोर त्याचा नाही त्या बोल ना मग. <laughs> अरे घ्या ना रे, अरे परत बोल. <laughs> गांजवाल्यांची केली गेम, दिली पाटकी नोट. अरे जरा मागच्यांचा पण विचार करा, मागच्यांचा पण विचार करा. बघा ना कसं बी लागलं बघा ना, मागच्यांचा पण विचार करा. आईला घेऊन ते एकत्र राहिले दोन. काय घ्यावा झाला, आपली सोय झाली, काम झाला आपला, बाकी राहिले राहिलं तसंच. कधी कसं मी लागलं मला एक नाही ठेवलाय.
दोन समोसा अडकला.
कोण दोन समोसा कोणी? अरे चार तरी होते का बाबा आज? अरे काही पण ना, इथं दोन नाही, इथं आखी पेटी खाली आहे.
यांनी चार खाल्ले, यांनी चार खाल्ले.
इथं एक नाही भेटला ना, बोलतो चार खाल्ले.
दोन समोसे खाल्ले तर तिने व्हिडिओ काढली.
चाललंय तू.
आता त्याचा झाला ना, खाऊन झाला ना, मग दुसऱ्या लक्ष लावले.
दोन प्लेट या खाल्ल्या शेव.
दोन प्लेटी शेवबुंदी तरी आहे का इथं? इथं दोन प्लेटी शेवबुंदी तरी दिसते का तुम्हाला? बघा.
अजून दोन तीन प्लेट भर.
काही नाही यात आम्हाला. आता रातचे रातचे रे, रातच्या रे, रातचे का आम्ही हे काय आता डॉर पण खाते.
भाकर दे ना, भाकर नाही करायची.